नाही कातन.
हे काय?
ते काय कातन, हा ते काय ते कातन. आणि नाही झालं आता 4-5 महिने झाला हाय ती इथं.
एवढं?
हा, हे किती?
नाही ते
अंगात दुखत मग लागलाय अंगात. तुका काय वाटतं?
कसला कलर आहे बघितला का तुम्ही?
पिवळ्या कलर आहे.
वर आहे साप ती.
खाली वाक. सरलं मागं. सरलं इकडं मागं, इकडं सरलं किलचा कडे सरलं सरलं आता होतं.
अरे.
इकडे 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 इकडे.
इकडं माती पडते.
ते काय माती.
पण हे नाही होणार.
त्या घरात जाता या, तिकडल्या घरात.
ते काय झालंय?
त्याला काढणं लय अवघड आहे की हो? त्याला काढणं लय अवघड आहे.
अवघड आहे थोडं.
मला वाटलं खाली आहे, ही वर माळवात आहे हे सगळं.
हा.
आता ह्याला कसं काढता?
ते बीजामुळे असं गॅप पडला लाकडात भिंतीत, त्याच्यामध्ये शिरत आहे.
सापट झाली.
आणि तिकडून एखादा होल असेल, त्या होलात येत आहे ते.
पण ती लईन ते झालं आहे बरं का मागं पुढं.
पलीकडल्या घरात निघाला होता बघ.
पलीकडे बघा बरं आहे का?
हे काय चमकतंय?
तुम्ही बाहेर व्हा. जावा तिकडे तुम्ही.
तिकडून त्या जनावर शहराच्या घराकडून सापट आहे.
का आता नाही तर तिथं.
हा, ते कातन आहे, कातन.
हे काय?
ते काय कातन, हा ते काय ते कातन. आणि नाही झालं आता 4-5 महिने झालं आहे ती इथं.
एवढं?
हा, हे किती?
नाही ते शिफ्टीच आहे फक्त.
ते कातन आहे, कातन.
कात आहे.
हे तर माती पडते हो.
ठीक आहे इथं. हा हो, इथं माती पडते इथं. ते हलतंय इकडे एवढ्यातच आहे बघ त्या.
हो का इथे.
दिसतंय का?
लांब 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 लांब.
बघू बरं, या बरं खाली.
येतो इकडं खाली.
आता धरतो त्याला असा. थांबा आता तुम्ही.
काहीतरी
या की बघू, ते दिसतंय का तिथनं?
ठीक आहे,
मला बघू दे की.
आकडा एखादा असला का नाही असा खाली वडायचा.
खाली येतो मी.
हा, तिकडं नाही आली बाबा.
पिवळी दामिनी.
कुणीकडं आला?
दिसले का?
दिसलं. 10 म्हणे, 10 म्हणे.
दामिनी.
गेली पुढे, पलीकडे गेली. पलीकडे आहे काय काय?
पलीकडे तिकडे एक जण उभा राहा लागेल.
नाही नाही, पलीकडे नाही जात.
नाही नाही, इकडे इकडे इकडे.
इथनं आत्ता गेली पलीकडे म्हणून. इथनं गेली तिकडे.
कुणीकडे?
पलीकडं.
तिकडे पलीकडे तिकडे तिकडे.
नाही नाही, तिकडे नाही जात. तिकडे किंवा इकडे जात आहे, बाहेर नाही जाते.
टॉर्च आहे का अजून एक?
टॉर्च नेली आणतो पाठीमागं जाऊन जातो, बाहेर निघते का तिकडे भिंतीवर लक्ष राहतं.
ठीक आहे, इथून हिथवर असं आहे ते. मग ते थोडा आकडला गेला इथं एवढा आहे.
हा, ते हा काढ म्हणजे गमता झाला.
काय ते लाकूड पण नाही निघायचा.
तर ही ह्याचं पोरगं बारक्याने लई थिर होता.
जाऊत लगे त्याला जागा आहे की आतमध्ये?
कुठं?
त्याला आत करायला जागा आहे लय.
हा, हाय हाय, असे असं.
ठीक आहे, इथनं आत नाही गेलेला असं वर चढून. ते कुठनं वरनं पलीकडनं आला तिकडं.
तिकडून नाही, ती असं ती काय तिकडनं पाठीमागं कुठनं तरी येतोय ती आणि असं आत शिरतोय.
हा.
तिकडं खोली आहे.
हा, मग ते उघडे आहे ना तुम्ही कोण गेले का तिकडे?
नाही, तिकडे लगेच दिसतंय इथलं.
हो हो, इथून वर चालला.
वर गेला.
हो, वर चालला. हो हो हो, चालला.
खुर्ची आहे का ते काहीतरी टाकावं बाई परदेशी.
मत चालला तिकडं.
लवकर दे, लवकर दे.
सरक सरक किती.
खुर्ची आणू का?
द्या फास्ट.
ते इकडं काय होतंय?
चल, बाहेर चल. बघा खुर्ची.
हे इकडं.
तो कुणीकडे त्याचं
इकडं आलंय मुंडकं,
गेला. हाय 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 हाय.
नाही नाही, हाय.
तिथं जाईल.
तिकडं आलंय मुंडकं. त्याला तिकडं जाणावं लागणार आहे.
हा ना, बरं.
धक्का दिला ना
हा, धक्का लागला नाही.
निघून जायला जागाच नाही त्या.
त्याला, इथनं हात घालून नाही ना काढता येत त्याला, तिकडे
वडून काढता येत नाही ना आजी त्याला तिथून.
हा, तसं नाही काढायचं.
वळवायचं.
पाग आणून फोडायचं का?
आणा बरं,
हा, फोडा उसं, फोडा.
हा,
आणा बरं.
हा, फोडल्याशी नाही.
सरकार तुम्ही पोराला बाहेर.
नाही, त्यांनी परत मुंडकं तिकडे घेतलं.
ही फोटो काढा सगळे, ही फोटो काढ.
तिकडं काय लई
लय कडक आहे
लाकूड
ते पडलं तर ती फुटभर फुटल ती.
हे, मोठा मोठा.
नाही, फोटो द्या, फोटो द्या.
हा, तिकडं तशी तेवढीच फुटून दे, फुटून दे.
हा, ते जेवढं चिरलंय ना तिकडं पडायची.
त्याला काय नाही होत.
लागू नाही, नाहीतर काय होतं.
त्याला नसतं लागत. ते आला देव निवड त्या बापडाला कोप केलेलं. हळू हळू करायचं.
हे करा, हे करा, हे बघा.
त्यांचा आकडा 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 घ्या ना.
तिकडे उजेड कर पोरा, येतो टोकऱ्यावर.
नाहीतरी बी वर सारखं
ते अजून टपला का काढा ते.
गेलं वर.
इकडे बघ सुमित.
चाललंय ओ ओ इथं डिश.
पुढं चाललंय ते, सरकायला लागलं.
हात पायाला घालतो बाबा.
हा हा
हे लांब व्हा. हे लांब व्हा तुम्ही साहेब सारखा.
आता ते वाढणार नाही.
हा, ते आकडा घ्या ना हातात. हो, लांब व्हा.
नाही, नाही नाही.
काय नसतं त्या ते काय नसतं.
चावतन चावतन ती काय हे माया का दाखवणार आहे इथं?
हो, तसं नाही कसलं धरलं.
फिरला बरं का बसले ते. बसले इकडं तोंड करायला लागला आता.
तिकडे गेला.
हा, फिरलं ते, फिरलंय.
हे हे
ते काय झालंय, गुतलंय त्याला, तिकडं आहे तोंड त्याचा.
आळा तिडं पाडलाय.
हा,
तर तोडा आता हळूहळू थोडंसं, फक्त असं असं तोडा तिथं.
तुटन ती लय नाही का?
हा, त्याने त्याने
हेने हेने
हे
त्याने सुद्धा नसतं.
पाराने.
बाया बघ.
हे धरा, पुढचे पुढचे धरा, वर जावा हळू.
ती मोबाईल इकडं
लय ओढतोय ते. हा
मोठा आहे. तोंडच फुटलं.
बसले, तोंड इकडं आलंय, तिथं तोंड आलंय.
आलंय का? थांबा थांबा, लागेल का ना?
कुठे
लांब आहे आईला.
मी धरू का? तुम्ही तोंड धरा तिकडून.
बघ बरं इधर.
आहे का? एक काम करा, इकडे या.
काय
तोंड इकडं आलंय,
आलं इधर इधर सोडू नको.
लांब आहे ते.
तो काय खात असतं काय ते? त्या कुठल्या जीवाला बेत आपण आता.
बघू सारखं.
हं.
बरोबर तोंड आहे बघा इथं.
ते बाहेर, ते बाहेर.
सोडू का ढिला?
नाही, सोडून नाही, सोडून नाही जमायचं त्याला.
हातात मग इकडे.
सोडलं की ते परत अर्धा तास काय.
ती ना स्टिक कुठली
ठीक आहे, ती कुठे
फिरले आता तोंड माग.
फिरलंय ना?
हा, थोडं
डोळं तोडतंय का अण्णा?
ते असं ह्याच्यात तिकडं लाकडावरती, त्या भिंतीत नाही.
नाही नाही, ही थोडी जागा झाली ना, हे
हा
ते
असं रिकाम
हा, बरं,
खाली.
होईल, रिकाम होईल ना.
चालतंय चालतंय. हा,
लय जागा झाली ना, बघायला पाहिजे.
ते
ते काय झालंय, लाकडं आहेत का नाही,
पाण्या भिजून हे झालंय.
गॅप पडलाय
हा, म्हणजे भिजून
गॅप पडलाय.
फुगून.
म्हणजे फुगून आणि एका जागी.
डोळ्यात जाते बरं का, डोळं मुंडकं इकडं तिकडं करू नका. वरती ना
हा, तसं तसं नको करू, आधीच हाणलीस तर चिरव.
हो, वडायला लागलं.
ओढतो ना.
हो, हे तोंड येतं, बसून इकडं आलं. आता सोपं होईल तुम्हाला. हा, हो, लांब आहे आता.
सोडून द्या नका.
अण्णा, काय करायचं माहिती आहे का? थोडं थोडं लूज सोडा, थोडं.
माग वळते.
वडायला लागली.
काय ठीक.
बरोबर बरोबर तोंड आहे आता इथं.
हळूहळू सोडा थोडं, नॉर्मली सगळी सोडू नको. नाही, सोडा हळूहळू.
वर वर नाही राव.
नको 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 सोडू, वर जाते, जागा आहे तिला वर.
हा.
एखादा प्राणी सहज लावून मारतात.
मी मारतो, दहा मी मारतो.
डोळ्यात
आता ते
हाय हाय, दगड आहे.
पण माझा हात नाही
ते कापड घ्या, कापड घ्या.
कापड खाली जोरात काढ आलाय.
इथनं ओढू का अण्णा?
असे इकडे वडा आता करमाळ्याकडे बघून.
नाही नाही, डायरेक्ट अशी कुठून वडा ना.
हा, करमाळ्याकडे बघून वडायचं.
ओढते ना अण्णा ते.
चावती.
नाही नाही नाही, हात.
हे इथलं ढिला करायला पाहिजे थोडं.
नाही, नाही, मी काय म्हणतो, इथं थोडं अजून थोडं फोडू, डायरेक्ट किती येईल ना शेपूट.
नाही नाही, फोडायला चान्स नाही ना भाई, नुसतं प्लास्टर फोडून नाही ना हे होत.
काय माहिती का, असं ह्या ह्या ठिकाणी बी जागा आहे वरती.
हा.
हा, वरती तर आहे जागा.
अशी सरळ नाही ती. इकडे बी जागा आहे वरती.
दगडाच्या गॅपमध्ये त्याला ग्रीप.
त्याला ही फाकवायचं का? चिमट्यात बसली ती.
हा हा, चिमट्यात, ती चिमट्यातच झाले, तिला निघायचं. काय? नाही, मोरे, मोरे तिकडं. मोरे येऊ दे, मोरे येऊ दे.
नाही काय.
नाही, नाही, इथनं अशी अशी
हो, बरोबर.
दोर दोर.
अवघड म्हणजे लई.
ते जुनं आहे बाबा, सिमेंट बी जुनं.
तिला इथनं आता लागेल बी ना हाणता.
मागच्या
संदेश काहीतरी.
आहे का दुसरा अजून एखादं टेकनला?
टीप देऊ का? टीप आहे.
टिप नाही.
या पारे खाली, पारे खाली काहीतरी.
सोडा बरं.
एक एखाद्या आम्ही त्याच्या खाली असेल.
बरोबर तिला जाते. हा, आता अलीकडे हेच नाही.
पार भूत लांबलं.
त्याला भैया गज आहे का?
हाती जागा
अलीकडे घ्या, अलीकडे अजून. हा, तिला लागू देऊ नका. हा, बरोबर येतंय का? येतंय का आता नाही?
हा, हे पाहता का लास्ट? फाकवा.
वाचतं कसं काय कटाकटा?
पोकळ झाले, जागा लय झाली.
होय, बारका चिमटा आणायचा नाही.
हा, चिमट्याने जमत असतंय.
नाही.
हे?
टेकन लावून लाकूड वाकवा वाकवा.
फुसफुस करायला लागली.
वर लय जागा आहे.
बघा इतके आहे, पाण्यापेक्षा हे घ्या, बघा, हे चांगले आता.
ही पट्टी बी आणली.
हा, इकडं, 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 इकडं.
बसले, आली बाहेर आली.
हो का चिमटा?
चिमट्यात
काय
चिमट्याची गरज नाही, गरज नाही.
हे लांब होतो सारखा.
सारखा तुम्ही लांब.
थांबा थांबा.
खुर्ची खुर्ची पुढे घे नाही.
पाना बघू.
हे बघा, हे दाबा, हे, हे, हे. हे देऊ.
काहीतरी खाल्लंय तिने.
ही डबा थोडा पुढे घ्यायचा का?
सोडू का इकडं?
होय.
सोडून लगेच शिफ्ट कर परत. सोड ते थोडं पूर्ण.
ही भाऊ दाबू दाबू खुर्ची थोडी पुढं.
तिकडे घेऊ का?
ओढणार आहे आता लय.
पाठीमागे सारखा.
सारखं तुम्ही सारखा सारखा सारखा.
त्यांच्या पायसाठी का ना भाऊ? खुर्ची दाबून.
भोसले, खुर्ची पुढे घ्यायची का थोडी?
खुर्ची पुढं पुढे घेऊ खुर्ची. म्हणजे तुम्हाला ग्रीप ते द्या हे.
काय करा, स्टिक पिक न झाला पूर्ण ती स्टिक घे.
सर सर सर.
थांब ना, थांब, बोल ना.
तू ओढ माझं.
रे बाबा, जाऊ दे बाई.
सोडू का मी?
हा, सोड.
चार सोडा.
खुर्ची नको का?
सोडले आम्ही. सोडू का?
मोबाईल तरी.
हा ही.
सारखा सारखा सारखा.
ही टीप तुम्हाला नाही, ते आता सर्प मित्र त्यांना माहिती.
किडा मारतो बरं का, किडा मारतो. नाही, नाही, त्यांना माहिती म्हणते
नको नको, राहू दे आता.
आणा बाहेर.
हेडे
आता कशी उड्या मारते बघा. मग कॅमेरा चालू आहे.
व्हिडिओ सोडा लागतोय पुढं.
हा.
अयो, राम राम राम.
राम राम काय, राम राम काय. लय दिवस झाले येत होते.
नाही नाही नाही, 4-5 महिने पावसाळ्याच्या
तीच यायची.
हे कातण सोडते.
येतंय पावसाळ्याच्या आधी.
त्याच्यामुळे ते कातण सोडते त्याच्यामुळे.
हा, नाही ते. या जवळ दाखव कातण सोडते.
ते कशात टाकायचे?
ही पिशवी आणली की त्यांनी? हा, पिशवी आणली.
अरे सोडून मोठं नाही तर काय?
लय मोठं आहे अहो. अहो, ह्याच्यापेक्षा लय लांब असते.
हा.
ही काय 4-5 फुटाची तर आहे.
ते 6 6 7 7 फुटाच्या.
फरशीवर पळायला येत नसते, ग्रीप भेटत नाही.
हा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण करमाळ्यापासून किती 3-4 किलोमीटर आहे का? 2 ते 2.5 किलोमीटरवरती पोत्रे रोडला म्हणून एक गाव आहे. कोणती वस्ती आहे? कुराडे वस्ती म्हणून. आडनाव काय तुमचं? कुराडे वस्तीवरती कुराडे शेतकरी बांधव आहेत मित्रांनो. त्यांचं घर आहे शेतामध्ये आणि पाहू शकता घर माळवादाचं होतं आणि माळवादाच्या घरामध्ये धामण जातीचा साप जो पूर्णपणे बिनविषारी असतो, शेतीसाठी उपयुक्त असा असणारा साप आहे ही, कारण आठवड्यातनं 3 ते 4 उंदीर खाणारा साप आहे आणि उंदीर आपल्या शेतीचं नुकसान करतो, त्यामुळे त्याला संपवण्याचं काम खऱ्या अर्थानं धामण साप करत असतो. त्यामुळे ह्याला Rat Snake म्हणतात इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये धामण. ह्याला हिंदीमध्ये घोडा पछाड म्हणतात. घोडा पछाड यासाठी की हा फुल स्पीडने पळतो घोड्यासारखा, त्यामुळे घोडा पछाड म्हटलं जातं याला.
आणि हा पूर्णपणे बिनविषारी असतो. याच्यामध्ये 1% सुद्धा विष नसतं, काहीच विष नसतं याच्यामध्ये. जरी असे साप चावले तरी सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन एखादं टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं फक्त, बाकी काही सुद्धा करायची गरज नाही. लोक झाडफूक पाला तंत्रमंत्र करतात पण त्याचा काही उपयोग होत नाही. मग साप विषारी असो किंवा बिनविषारी असो, ती गोष्ट करण्याची बिलकुलही गरज नाही. पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये जाणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारचे साप मित्रांनो आपल्या घराच्या परिसरामध्ये निघाले तर कृपया करून त्यांना मारू नका. सापाला जीवदान द्या मित्रांनो. साप पण हा पर्यावरणामधला घटक आहे. आणि व्हिडिओ पाहून कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, नाहीतर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. कारण सापाबद्दलची माहिती व सापाबद्दलचं जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कुणीही सापाला हात लावण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आपला जीव जाऊ शकतो मित्रांनो.
नाही, बरोबर सांगतो मी.
तर किती दिवस झालं होतं घरात?
नाही झालं हाय बाबा.
वर्ष होत आलं, सारखं फिरतो
आधूनमधून सारखं दिसतो.
हाय हाय.
आतमध्ये.
त्यांना कुठं घरातच दिसतो का बाहेर निघाला?
हा,
नाही नाही, घरातच.
हा, घरातच घरात.
घरातच दिसतो.
हा.
तर ह्यांना जवळजवळ ते मामा म्हणते एक वर्ष झालं त्यांना हीच साप दिसतोय सारखा, पण त्यांनी कधी सापाला मारलं नाही मित्रांनो.
हा, बाहेर नाही दिसत. हा, हाय हाय, हा, हाय हाय. हा.
त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद की त्यांना साप दिसूनही त्यांनी कधी असं म्हणजे जास्त घाबरले पण नाही तुम्ही एवढं.
नाही नाही.
नाही नाही.
आणि शेतकरी बांधव बऱ्यापैकी सापाला म्हणजे धामणला आणि नागाला आणि घोणसला या तीन सापांना ते नक्कीच ओळखतात मित्रांनो. कारण धामण हा पिवळसर असतो ही सगळ्यांना माहिती आहे आणि शेतकरी बांधवाला पण माहिती आहे. घोणस हा अजगरासारखा दिसतो हे त्यांना माहिती आहे आणि नाग फणा काढतो. त्यामुळे या तीन सापाची माहिती या शेतकरी बांधवांना असते मित्रांनो. तर पाहू शकता बिनविषारी साप धामण आहे, तोंड निमुळतं येतं, तोंडाखाली 3 ते 4 उभ्या काळ्या रेषा येतात मित्रांनो. जीभ सतत बाहेर काढणार आणि शेपूट एकदम टोकदार आणि शेपटीवरती अशी जाळीदार नक्षी असते जी तोंडाकडे जाताना पुसट पुसट होत असते मित्रांनो. आणि शेपूट थोडंसं कड झालंय कारण भांडणं वगैरे झाली असतील त्यांची मुंगसासोबत. तर पॅक करून घेऊ मित्रांनो आणि याला व्यवस्थितरित्या पर्यावरणामध्ये आपण पुन्हा एकदा रिलीज करूया. आणि कातण सोडायला लागली होती, पाहू शकता तुम्ही, ही कातणीसाठी जास्त वेळ घरामध्ये राहिला होता. हे बघा थोडी थोडीशी कातण निघाली त्याची. कातण वर्षातून 3 वेळा सोडतो साप. हा, त्याला सोडावंच लागतं कारण त्याच्या अंगावरती किडे वगैरे काय झालेले असतात, मुंग्या असतात, त्यामुळं.
चाललं चाललं बाय, चाललं चाललं चाललं.
ओके, सोड.